आपण कशाला भीत आहात? माझ्याकडून ते जमलंच नाही तर, किंवा चार चौघात माझा पचका होईल, किंवा माझ्यात हे पोटेन्शियल तरी आहे ना. तुमचं ध्येय तर निश्चित झालंय, पण त्याला मिळवण्याच्या प्रयत्नांची सुरुवात होण्याआधीच ही अडथळे तुमच्या मार्गात तुम्हाला दिसतायत आणि यांना निर्माण करणारे दुसरं तिसरं कोणीच नसून तुम्ही स्वतः आहात. मार्कस ऑरेलियस म्हणतात की कोणतीही गोष्ट जी मानवीरित्या शक्य आहे ती तुमच्याकडून देखील करणे शक्य असेल. एखादं मोठं ध्येय घ्या, त्याला छोट्या छोट्या भागात विभाजित करा आणि रोज त्यातला एक एक तुकडा करत जा आणि ही जी कन्सिस्टन्सी आहे हिला नियमितपणे पाळा. मग तुम्हाला तुमचं हे ध्येय मिळवण्यापासून कुणीच अडवू शकणार नाही. हा ध्येय तुमचा आहे आणि जरी काही मनासारखं घडलेलं नसेल तरी त्या हारमध्ये देखील तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखी शिकवण मिळते. म्हणजे जिंकण्यापेक्षा आपली ही होणारी आपली हारच आपल्या फायद्याची ठरते. त्यामुळे स्वतःचं हसू होईल किंवा लोक काय म्हणतील या गोष्टींना मनातून काढून टाका आणि तुम्ही जे काम करायचं ठरवलंय ते करायला लागा. अपयशाची भीती ही नेहमी आपल्याला पुढचं काम करण्यापासून मागे खेचत असते. अपयशाला आपण भीतो आणि या भीतीचं मूळ कारण ते अपयश नसतं, तर आपलं चार चौघात हसू होईल किंवा आपली वेळ वाया जाईल या प्रकारची कारणे असतात. आपण हे लक्षात घ्यायला हवं की या पुढच्या गोष्टीला करण्याने मला यश मिळेल की नाही हे महत्वाचं नाही, पण या गोष्टीला करताना मी प्रत्येक क्षणी तिथे मानसिकरित्या हजर होतो का, तिथे मिळणाऱ्या अनुभवांना मी लक्षात ठेवतोय का, या गोष्टीकडे लक्ष देणं हे खूप महत्वाचं आहे. यश अपयश हे फक्त पॉइंट ऑफ व्ह्यू असतात. मी आजचा दिवस आळसावर विजय मिळवला हेही एक प्रकारचं यशच असेल ना. यशाची अपेक्षा ही स्वतःकडून करा, स्वतःकडून गोष्टी करण्याची मागणी करा. बाहेर किती रँक येईल, मला किती मार्क्स पडतील यावर तुमचं यश निर्धारित करू नका, तर तुम्ही किती अभ्यास करताय, तुमची तयारी किती झालेली आहे यावर करा. आणि या शर्यतीत तुम्ही तेव्हाच हराल ज्या क्षणी तुम्ही स्वतः थांबलेले असाल. त्यामुळे तुमचं हे प्रत्येक क्षण हे तुम्हाला या तुमच्या प्रगतीकडे ढकलणारं असू द्या.